हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी त्या दिवशी एक व्हिडिओ टाकला होता की केकविषयी तुम्हाला माहिती पाहिजे का वगैरे, तर सगळ्या खूप जणांच्या हो आल्या, काहींच्या नको आल्या. तर म्हटलं ठीक आहे, ज्यांच्या हो आल्या त्यांच्यासाठी तरी हा व्हिडिओ आपण करूयात. तर मी ह्याच्या आधी माझं केकचं जे काही मटेरियल आहे, रॉ मटेरियल असतं, ते काही दाखवलेलं नव्हतं असं मला आठवतं आहे आणि काही डिटेल माहिती पण दिली नव्हती. किंवा मी तर का सोडला हा केकचा बिझनेस त्याविषयी पण मला थोडंसं सांगायचं होतं. तर सगळ्यात पहिलं मी स्टार्ट कसं केलं होता, सुरुवात कशी केली होती ती सांगते. तर रुद्र 1.5 वर्षाचा होता ज्यावेळी आम्ही या रूमवरती आलो त्यावेळेस रुद्र दीड वर्षाचा होता. एक महिना मला सेट व्हायला गेला. त्यानंतर मी लगेचच घरी बसून बसून मग मला असं काहीतरी सुरू सारखं पाहिजेच असतं, नाहीतर मग मला वाचनाची आवड होती, मोबाईलमध्ये सतत काहीतरी वाचत राहायचं. केक बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लागते ते म्हणजे बीटर. तर माझा हा बघू शकता इटालिया कंपनीचा बीटर होता हा. तर हा मला इथं वॅट्स पण दिले, 200 वॅटचा होता आणि 1 वर्षाची वॉरंटी होती, पण अजूनही त्याला काही झालं नाही. एक कशी भरपूर 2-3 वर्ष झाली पण कंटिन्यू काय वापरला नव्हता. सुरुवातीला भरपूर यूज केला, अगदी रोज मी एक केक बनवायची, रोज डेली एक तरी केक बनवायची सुरुवातीला ज्यावेळी शिकत होते त्यावेळी. तर मला केक बनवण्याचं अजिबात नॉलेज नव्हतं, तरीसुद्धा मी सुरुवात केली आणि बघून बघून बेस कसा तयार करायचा, क्रीम कशी लावायची, पुन्हा काय काय वापरायचं, हे सगळं पहिल्यांदा मी समजून घेतलं होतं स्टार्ट करायच्या आधीच. सुरुवातीलाच मी काय काय गोष्टी लागतात केक बनवण्यासाठी त्या सगळ्या मी एका साईडला लिहून काढल्या होत्या, त्यानुसार मग मी पुन्हा ते ठरवत गेले. तर हा बीटर मला 1500 रुपयाला पडला होता त्यावेळी मी जेव्हा घेतलं तेव्हा. आताही सेमच प्राईज असेल, पण बीटरशिवाय तुम्ही केक बनवू शकत नाही, कारण की क्रीम जर चांगली बीट झाली तरच आपण तो केक बनवू शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे टर्न टेबल, जो की केक फिरवण्यासाठी लागते. फिनिशिंग जर पाहिजे असेल तर टर्न टेबल पाहिजे. तर हा मी प्लॅस्टिकचा घेतला होता, काय तर 150 का 200लाच मला पडलेला. पण तुम्हाला जर करायचं असेल चालू तर मी सांगेल हा नको घ्यायला, कारण की हा ह्याचं कसं आहे जास्त फिरत नाही. कामाकामी ठीक आहे जर घरच्या घरी बनवायचे असेल तर, पण जास्त फिरत नाही, त्यामुळे फिनिशिंगसाठी मग आपल्याला खूप म्हणजे ताप होतं म्हणावं लागेल, कारण की जास्त जर टर्न टेबल फिरला का नाही पटपट तर फिनिशिंग कुणीही करू शकता, अगदी कुणीही करू शकता. मी सुद्धा काय कोणता क्लास वगैरे केकचा केला नव्हता, मी असंच यूट्यूबवरती काही व्हिडिओ बघितले, काही इकडं बघितले आणि मग तसंच मी शिकत गेले. त्यानंतर आपल्याला लागणारं दुसरं बेसिक साहित्य असतं ते म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टी. तर त्याच्यामध्ये मी काही मोल्ड वगैरे लागतात तर मोल्ड घेतले होते. नंतर त्याच्यामध्ये बघा काही डेकोरेशनसाठीचे, गार्निशिंगसाठीचे काही शुगर बॉल्स वगैरे घेतलेले, त्यामध्ये एक आहे, ह्यामध्ये एक आहे, असे छोटे मोठे शुगर बॉल्स घेतले होते.
आणि ज्यावेळी मी केकचा बिझनेस स्टार्ट केला होता, सुरुवात केली होती, त्यावेळी मी असा केकचे लेअर पाडण्यासाठी हा दोरा घेतला होता आणि अजूनही हा दोरा माझ्या ह्याच पिशवीत आहे जसाच्या तसा आतापर्यंत ठेवला आहे, कारण आताही मी आधीमध्ये केक बनवते तेव्हा हाच दोरा यूज करते. तर सर्वच जण जवळपास दोरा यूज करतात, कितीही मोठा केक म्हणजे शेप असू द्या तो देखील दोराच यूज करतो, कारण दोऱ्याने पटकन केक व्यवस्थित कट होतो. तर हे गार्निशिंगसाठी घेतलेलं ते अजूनही तसंच आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला स्क्रॅपर लागतात, स्पॅच्युले लागतं, पण माझ्याकडे दोन्हीही घेतलं नव्हतं मी ज्यावेळेस सुरुवातीला गेली होती त्यावेळेस. सुरुवातीला मी जी काय आपल्या काय म्हणतात जी साईडनं लायनिंग दिसतात तुम्हाला, त्यासाठी मी हे जे कार्ड होतं ते अशा प्रकारे कट केलं होतं झिगझॅगमध्ये कैचीने, आणि याचं इतकं छान फिनिशिंग यायला लागलं की मी पुन्हा स्क्रॅपर घ्यायच्या नादालाच लागली नाही. आणि फिनिशिंगसाठी मी ATM card use करायची त्यावेळी, तर मी 5 का 6 ATM card साईडलाच काढून ठेवली होती फिनिशिंगसाठी. तर ह्या 2-3 मोजक्याच गोष्टी आहेत ज्या की आपल्याला लागतात. त्यानंतर मी सांगितलं जसं सुरुवातीलाच इन्व्हेस्ट केलं होतं त्यावेळेस हे सुऱ्या वगैरे घेतल्या होत्या. आणि माझ्याकडे 3 टीन होतं, एक होता हार्ट शेपचा, एक होता राऊंड शेपचा आणि एक होता डॉल केकचा. त्यानंतर मी एक कपचा मेजरमेंट कपचा पूर्ण सेट घेतला होता, काहीतरी 10 का 12 कप होते त्याच्यामध्ये. तर त्यातले काय सगळेच यूज झाले नाही, बाकीचे काय होते ते तसेच राहिले होते. तर त्यानंतर ह्या पण केक डेकोरेशनच्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ज्या लागायच्या. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे बघा, बघा आपल्याला हा पेपर लागतो, तर ह्या पेपरला काय म्हणतात आता मीच विसरून गेली या. तर POP असा काय म्हणतात, मीच ह्या पेपरचं नाव आता खरं तर विसरून गेली. जास्त काय आपल्याला हा पेपर लागत नाही, जर कधी आपल्याला डॉल केक वगैरे बनवायचं असेल त्यावेळेस जास्त लागतो हा पेपर. तर त्यानंतर दुसरं सामान म्हणजे जे आपल्याला लागतं ते म्हणजे बघा, तर काही केकचे टॉपर्स होते जे मी घेतले होते, कारण डॉल केकचे पण मला बऱ्यापैकी ऑर्डर येत होत्या सुरुवातीला. त्यानंतर पायपिंग बॅग, हे अशा प्रकारे बोर्ड, तर त्यानंतर हे बॉक्स तुम्हाला दिसत असतील. तर हे पूर्ण सेट आहेत त्यामुळे भरपूर आहेत. आता उघडले ना तर पूर्ण खुलं होईल, त्यामुळे हे उघडत नाही, तसंच ठेवते. तर हा भरपूर मोठा सेटच होता. तर ज्या काही वरती सुऱ्या लागतात त्या सुऱ्या मी अशा सेपरेट काढून ठेवायच्या, ज्यावेळी ऑर्डर येईल त्यावेळी पटकन देण्यासाठी. तर अशा प्रकारे मी वरतीच काढून ठेवायची थोड्याफार सुऱ्या.
मम्मा, माझ्या इथं ठेव ना.
त्याच्यामध्ये राहू दे बाळा.
तर ह्यामध्ये मोजकं साहित्य आहे, जसं की नोझल्स, कलर्स, जे काही कलर मी यूज करायचे तर मी ह्याचे कलर यूज करत होते, जेल कलर यूज करायचे केक बनवण्यासाठी. तर हे रॉ मटेरियल म्हणायचं गेलं तर माझ्याकडे एवढंच होतं, ह्याच्यापेक्षा जास्त मी काही घेतलेलं नव्हतं सुरुवातीला, एवढंच होतं. आणि ह्याचेच माझे सुरुवातीला 5000 रुपये झाले होते एवढ्या सामानाचे, काहीही घेतलं नव्हतं. एवढं सामान लागतं तुम्हाला, जास्त काही सुद्धा केकचं काही रॉ मटेरियल, फक्त रॉ मटेरियल. आता केक बनवण्यासाठी तुम्हाला सेपरेट सामान लागतं, त्याच्यामध्ये प्रीमिक्स येतं, क्रीम येतं, कलर्स येतात, क्रश येतात, इसेन्स येतात, ह्या सगळ्या गोष्टी बनवण्यासाठी. आणि तो खर्च तुमचा 2000च्या आसपास जातो, कारण त्या छोट्या मोठ्या गोष्टी जर वाटत असल्या तरी खूप होऊन जातं. ते जेल येतं म्हणा, जेल तुम्हाला घ्यायचं असेल तर जेलवाले केक तर खरं तर खूप छान दिसायला दिसतात, त्यामुळं जेलचे मी तरी घ्यायचे. आणि ह्याच्यामध्ये खूप अजून आतमध्ये सामान आहे, जसं डेकोरेशनसाठी मी ज्या ग्लासवाल्या हे राहतात बघा, एंगेजमेंट केक आला, ॲनिव्हर्सरी केक आला, तर ते कपलचे तसे स्टॅच्यू म्हणा किंवा ते हे आले होते, तर ते पण माझ्याकडे आहेत. भरपूर काय काय आहे तसं, पण एवढं सगळं गोष्टी सुरुवातीला घ्यायची गरज नाही जर सुरुवात करायची असेल तर. तर मी सुरुवातीला इथून घ्यायचे, पण मला इथं परवडत नव्हतं. एक बेस किंवा एक बॉक्स आहे ना केकच्या सोबत आपण देतो, तो मला इथं 30 रुपयांना पडायचा, त्यामुळे मला बिलकुल परवडत नव्हतं. मग हे सगळं सामान मी मुंबईवरून ऑर्डर करायचे. तर अजूनही माझ्याकडे जे काही मुंबईचे ती ताई होती त्याचा नंबर आहे माझ्याकडे, मी त्यांच्याकडूनच केकचं सगळं रॉ मटेरियल ऑर्डर करायचे तिकडनं. तर त्यांचा पण एक नियम होता की 500पेक्षा जास्त सामान घ्यायचं, 500 रुपयापेक्षा जास्त, त्यामुळे त्यामध्ये छोट्या मोठ्या गोष्टी येऊ शकतात. तर हे सगळं सामान होतं. पण आता मी सांगते, मुद्द्यावर येते की मी बंद का केला हा बिझनेस किंवा केकचा. तर सुरुवात मी केली होती त्यावेळेस मी खूप दिवस असेच केक बनवायचे, शेजापाजारांना खायला द्यायचे, मित्रमंडळींमध्ये वाटायचे. सुरुवातीची टेस्ट उत्तमच लागायची, फिनिशिंग थोडं जमत नव्हतं सुरुवातीला. त्यानंतर हळूहळू फिनिशिंग वगैरे जमायला लागलं. सगळ्यांच्या बड्डेला मी म्हणजे आमच्याच कुठल्या मैत्रिणीचा असू दे, मित्राचा असू दे, त्यांच्या मुलांच्या असू दे, कुणाचाही बड्डे असला की केक माझ्याकडेच बनवायचं असायचं. मग मी बनवायचे, पण असं जवळच्यांकडून पैसे घ्यायचं कसं म्हणजे वाटायचं की नको, पैसे नको घ्यायला असं वाटायचं. आणि मी घ्यायचे पण नाही, जर दिले स्वतःहून तर घ्यायचे, नाही तर नव्हते घेत. आणि मग असंच झालं, खूप दिवस तसं केलं 2-3 महिने. मग त्यानंतर मी ऑर्डर घ्यायला सुरुवात केली. मग ऑर्डर घ्यायला सुरुवात केली त्यावेळी मी बिल्डिंगमध्ये सगळ्यांना केकचे छोटे छोटे काप करून वाटले होते. म्हटलं येतील ऑर्डर तसे येतील, ज्यांना सांगितलं की घरी बनवलाय. पण मोस्टली ना लोकांचं कसं असतं, घरी बनवलेल्या केकला कुणीही जास्त व्हॅल्यू देत नाही घरच्या केकला. खरं सांगायचं तर त्यांना वाटतं घरी बनवलाय मग कसं असेल. त्यांना बेकरीतलं कितीही महिन्याचं शिळं द्या ते खाणार, अगदी म्हणणार किती पैसे देऊन घेणार, पण घरचं म्हटलं की नाही की नको वाटतं त्यांना. काही काही ठिकाणी चालतं, काही काही ठिकाणी बिलकुल चालत नाही. थोड्याशा रिच ज्या बिल्डिंग्स असतात, थोडंसं म्हणजे जिथे थोडी हायफाय लोकं राहतात, ती लोकं तर बिलकुलच काय अशा म्हणजे गोष्टी घरगुती बनवलेल्या घेतच नाही. तुम्ही कितीही चांगलं बनवा घेतच नाही. ते फक्त TV सिरियलमध्ये दाखवायला असतं की होममेड बिझनेस खूप चालतात.
पेपर आहे.
हा ठेव तिथं, नाही टिश्यू पेपर नाही आहे. तर ते फक्त ना टीव्हीमध्ये वगैरे चालतं की हां तुमचे होममेड बिझनेस खूप चालतात, तर रिअल आयुष्यात एवढे होममेड बिझनेस चालत नाही. चालतात, थोडेफार चालतात, असं म्हणणार नाही की काहीच नाही चालत. घेणारे भरपूर घेतात, जे मिडल क्लास असतात त्यांना आपले रेट्स परवडतात, पण जे हाय क्लास असतात त्यांना बाहेरचे 500-1000 रुपये देऊन जो केक ते घेतात तेच त्यांना परवडतो किंवा त्यांना आवडतो, त्यांची त्यांची मर्जी. तर सुरुवातीला मला ऑर्डर यायच्या, कधी 4-5 दिवसातून एक यायची, कधी आठवड्यातून एक यायची, असं म्हणजे आठवड्यातून एक तरी यायचीच मला, किंवा कमीत कमी आठवड्यातून एक यायची सुरुवातीला. त्यानंतर थोड्या वाढायला लागल्या, 2-3 दिवसातून एक यायला लागली. पण व्हायचं असं, एक केक बनवायचा तर कोणी कोणी तर पाव पाव किलोचाच मागायचा. तर पाव किलो केक आपल्याला 150 रुपयाला द्यावा लागायचा, 100 रुपये सामान द्यायचं, 50 रुपये परवडायचं. तर एक केक बनवण्यासाठी किती सामान असं म्हणजे कलर करायला वेगवेगळे यूज केलेले, चमचे वेगवेगळे यूज केलेले, भांडी भरावलेली, इतकं सामान. आणि क्रीमचं सामान खूप चिकट राहतं, मग ते सगळं धुता धुता नाकी नऊ यायचे. केक बनवण्यासाठी तर एक तास जायचा, पण ते धुण्यासाठी ते बाकीचं सामान जे पडलेलं असायचं, भांडी विंडी, ते सगळं धुण्यासाठी आणि तो ठेवण्यासाठी जवळपास एक तास निघून जायचा. मग अशामध्येच मला चलबिचल व्हायला लागली, वाटायचं अरे की इतकं कष्ट करून पण अगदी 100 रुपयेसुद्धा फायदा होत नाही एका केकच्या मागे, 100 रुपये नाही नाही मिळायचे. मी त्यावेळी 250 रुपयाला अर्धा किलोचा केक देत होते मी ज्यावेळी करत होती त्यावेळी. मग माझं सामान 150 रुपयापर्यंत गेलं तर मला 100 रुपये फायदा पडायचा, पण मला 100 वाटत नव्हतं, म्हणजे खूप कमी वाटायचे. रोज जर एक ऑर्डर आले असते तरी 100 रुपये खूप वाटले असते, पण रोज एक येतच नव्हती. 2-3 दिवसातनं एक यायची, नंतर आठवड्यातून एक यायची, नंतर नंतर तर खूप कमी झालं. आणि मग कधी मध्ये अशा यायला लागल्या. मग तेवढ्यासाठी मार्केटमधून जा, इथून आम्ही तुम्हाला माहीतच आम्ही खूप लांब राहतो मार्केटपासून. माझी इतकी चिडचिड होते का कुठलीही गोष्ट घेण्यासाठी मला इथून जवळपास 3 किलोमीटर अंतर चालत जावं लागतं आणि तिथून यावं लागतं. रिक्षा करायचं म्हणलं तर रिक्षा इथून चौकापर्यंत सोडणार, तिथून पुढे पण मग चालतच जावं लागतं. असे वेगवेगळ्या टर्नना जिथे दुकान असेल तिथं आपल्याला एक्झॅक्ट जावं लागतं. तर त्यामुळे मग मला इतका त्रास व्हायला लागला आणि रुद्राला घेऊन रोज उन्हात जाणं, रोज रोज येणं मला बिलकुल आवडत नव्हतं. आणि हे ज्यावेळी घरी असेल त्यावेळी ते थोडंफार आणून द्यायचे, पण कंटिन्यू पण त्यांचं काय घरी असतात असं नाही आहे. मग मी तो सोडून दिला, हळूहळू कमी केलं. कमी केलं म्हणजे झालं असं की त्याच्यानंतर मशीन पण घेतली. मग मी दोन्ही करायला लागले. खूप दिवस दोन्ही केलं, दोन्ही स्टेबल ठेवलं होतं थोड्या दिवस, पण पुन्हा मग मशीनचं चांगलं म्हणजे मन रमायला लागलं की शिलाई करावी. शिलाईमध्ये इतकं छान वाटायला लागलं, कितीही वेळ मशीनवरती बसलं की नाही तरी वाटायचं यार करतच राहावं, मशीन चालवतच राहावं. नवीन नवीन असलं ना आपल्याला मशीनमध्ये खूप इंटरेस्ट वाटतो किंवा काही भांडी धुवायच्या तर आपल्याला काय मेहनत नव्हती, आपलं जे असेल ते करत राहायचं. आणि मग हळूहळू मला त्याच्यामध्ये एक 1.5 महिन्यामध्येच मला चांगलं मशीनचं काम जमायला लागलं. त्याच्यानंतर फिटिंग करा, कुठं बाह्या लावा, कुठं छोट्या मोठ्या गोष्टी मी करायला लागले. आणि त्यातून मग मी सुरुवातीला ब्लाऊज घ्यायला चालू केलं. 2 महिन्यातच मी ब्लाऊज घ्यायला सुरुवात केली. मग केकचं पण सुरूच होतं, केक अजूनही सुरूच आहे, असं नाही मी केक अजूनही बंद केला आहे, केक सुरूच आहे. जर ऑर्डर आली तर मी सामान आणते, बनवून देते, असं नाही की अजून बंद केलेलं आहे. त्यासाठीच मी हे सामान ठेवलं आहे, कारण आपल्याला पुढे भविष्यात याचा कधी उपयोग होईल ना काही सांगू शकत नाही, त्यामुळे मी तसंच्या तसं ठेवून दिलं आहे. ह्या छोट्या मोठ्या गोष्टी तर आपण पुन्हा घेऊ शकतो, पण ज्या मोठ्या आहेत जसं की बीटर वगैरे तो सुद्धा मी ठेवला आहे, नाहीतर आपण विकूही शकतो माघारी, असं काही नाही. पण आपल्याला लागतं आईस्क्रीम बनवायला म्हणा, सगळ्या गोष्टीसाठी लागतंच ना बीटर वगैरे. तर मग असं झालं की दोन्हीमध्ये मला एक चूज करायचं होतं की आता मी शिलाई करू की केकचं कंटिन्यू करू. आणि केकमध्ये मला बिलकुल परवडत नव्हतं, शिलाईमध्ये रोज कुणी ना कुणी बाहेर लावायला, फिटिंग करायला यायलाच लागलं, फिक्स यायलाच लागलं. आणि मग केकचं तसं होत नव्हतं, केकचं खूप हळूहळू यायला लागलं. आणि त्यात कसं आहे ना, आपण कुठे राहतो ह्याच्यावरती, आता आमच्या बिल्डिंगचं कसं आहे, आपल्याला इथं आपल्या काय बिझनेस करतोय त्याची ॲडसुद्धा करायला एखादं पॅम्पलेट लावायचं आहे तर सुद्धा ते लावण्यासाठी तर आपल्याला परमिशन आहे, बोर्ड लावण्यासाठी. ज्याचे स्वतःचे घर आहेत त्यांना परमिशन नाही, मग आपण तर भाड्याने राहतोय, आपल्याला तर बिलकुल नाही. तर इथं पार्लर एक आहे सिविंगला, तर तिथं तिने बोर्ड लावला होता बाहेर पार्लरचा. तर एक आठवड्याभरातच तिचा बोर्ड काढून टाकायला लावला सोसायटीने, कारण की तिचा जो स्वतःचा फ्लॅट आहे अगदी 3 BHK, तरीसुद्धा तिला काढावा लागला. मग आपलं तर कुठंच काय ना, तर असं होतं. आणि मग मी दोन्हीतलं काय निवडायचं म्हणून मग मी शिलाई निवडली, कारण की शिलाईचं व्हायचं असं ओळखी ओळखीनं खूप वाढायला लागलं. ओळख जशी म्हणजे आता समजा एखाद्याच्या मी बाहेर लावून दिल्या, ती तिच्या जाऊन दुसऱ्या कुणाला मैत्रिणीला सांगणार, ती पुन्हा माझ्याकडे यायला लागली. असं शिलाईचं खूप काम वाढत गेलं ना. आता तर इतकं वाढलं, तुम्हाला मागं टेबलवर दिसत असेल, इतका म्हणजे लोड आहे आज तर कामाचा. तरीही मला हा व्हिडिओ शूट करायचा होता, त्यामुळं म्हटलं चला हा शूट करून घेऊ पहिल्यांदा. तर मी केकच्या बिझनेसचं सुद्धा अगदी मन लावून केलं होतं. माझ्या आता ती डायरी मला सापडत नाही, सापडली तर मी कम्युनिटीवरती तुम्हाला तिचे फोटो काढून टाकेन. कोणत्या कोणत्या केकला किती रेट लावायचा, किती सामान लागतं, किती सगळ्याचा हिशोब मी त्या डायरीमध्ये लिहून ठेवला होता, किती परवडतंय किती नाही. पण ती मी खूप शोधली, पण मला ती डायरी सापडत नाही, कारण आता खूप दिवस झालं मी त्या डायरीला हातच लावला नव्हता. तर असेल कुठे गेली तर नसेल, कारण ते आठवण म्हणून मी ठेवणारच आहे कंटिन्यू, ती पुढे पण त्याचा उपयोग होईल. तर केकचं सुद्धा परवडतं, पण तुम्ही कुठे राहता ह्याच्यावरती आहे खरं तर. ऑर्डर जास्त आल्या पाहिजेत. जर लोकांना माहीतच नाही झालं की तुम्ही केक बनवताय तर तुमच्याकडे ऑर्डर येणारच नाही. माझ्या मैत्रिणीची एक बहीण आहे, मुंबईला राहती, तर ती पण घरी केक बनवते, पण ती चाळीमध्ये राहत होते, तर त्यांचं इतकं चालत होतं की नाही, तिथले सर्वच लोक त्यांच्याकडे ऑर्डर द्यायची. तर असं आहे, तुम्ही कुठे राहताय ना त्यावरती पण डिपेंड आहे. कारण की आता असं बिल्डिंगमध्ये खरं तर जास्त लोक घेत नाही. बिल्डिंगमधल्या लोकांना असं वाटतं आम्ही किती हाय लोक लेवलची ना, आम्ही काय यांच्याकडून घ्यायचं. इव्हन माझ्या शेजारचे घ्यायचे, शेजारी घ्यायचे, काही काही घ्यायचे जे असतात ज्यांना वाटतं की हा घरी बनवलेलं चांगलं असतं ते घ्यायचे. बाकी कोणी एवढे जास्त घेत नव्हतं. तर हा होता माझा प्रवास. आणि मला पहिल्यापासून खरं तर काही ना काही ना करायची इच्छा असतेच, कितीही काय होते. बायकांचं कसं असतं, आराम करायचा, स्किन नीट ठेवायची, चेहरा नीट दिसला पाहिजे, ग्लो केला पाहिजे. माझं त्याच्याकडे बिलकुल लक्ष नसतं. माझं लक्ष एकच की मला कशावर रमता आलं पाहिजे, सारखं मोबाईलवरती न राहता काहीतरी मला बिझी राहायला आवडतं. कारण की मला जास्त फोनवरती गप्पा मारायला म्हणजे फालतूकचं बोलत बसायला आवडत नाही. मग कामापुरतं जे असेल ते, किंवा चॅटिंग. तुम्हाला <laughs> चॅटिंगचं माझं तर व्हॉट्सॲप वगैरे म्हणायचं झालं तर महिना एक एक महिना मी कुणालाही काही मेसेज करत नाही. जर मला एखाद्याचा स्टेटस चांगला वाटला तर त्याला रिप्लाय, एवढंच. किंवा माझं कुठेही चॅटिंग बिटिंग असलं काहीही नसतं. माझं लक्ष एकच असतं, म्हणजे अगदी डोळ्यापुढे समोर चालणं हे माझं ठरलेलं असतं. आणि मला माहीत आहे की अशामध्ये गोष्टीमध्ये टाइमपास करून काही होणार नाही. त्यापेक्षा आपल्या भविष्याकडे, इंडिपेंडेंट होण्याकडे जास्त लक्ष द्यायचं. कारण आजकाल खूप म्हणजे परिस्थिती वेगळ्या होत चाललेल्या आहे, त्यामुळे स्वतः इंडिपेंडेंट राहायचं. जरी पुढं भविष्यात म्हणजे आपल्यावरती अशी तसं होऊ नये, बट इंडिपेंडेंट राहायचं माझं असं म्हणणं आहे. कारण लहानपणापासून आम्ही खूप विचित्र विचित्र अशा घटना फेस केलेल्या आहेत आणि त्या मला रिपीट बिलकुल पण नको आहेत. आणि <laughs> प्रत्येकाचा एक भूतकाळ असतो, आमचा तर खूप भयानक असा भूतकाळ होता, जाऊ दे, पण मला त्याबद्दल नाही बोलायचं. तर त्यामुळे मग मी मला मशीन आणि केक दोन्हीमध्ये मी मशीनचं चूज केलं. सांगायचं झालं तर दोन्हीचाही मी कोणताही क्लास केलेला नव्हता, यूट्यूबवरती बघून मी दोन्ही शिकले. इवन मला आयब्रो वगैरे पार्लरच्या पण भरपूर गोष्टी येतात, पण मी पार्लरची सर्व्हिस देत नाही, कारण पार्लरसाठी प्रॉपर चेअर वगैरे सामान लागतं. तशा तर येतात बायका, म्हणतात असंच करून दे, कारण त्यासाठी तुम्हाला माहीतच आहे, आम्ही मार्केटपासून लांब राहतो, इथे जवळपास ना पार्लर आहे ना काय आहे, त्यामुळं शिलाईचं वगैरे चांगलं चालतं. शिलाईचं सांगायचं झालं तर आमच्या बिल्डिंगमध्ये दोघी तिघी करतात, तरीही शिलाई चांगलं चालतं, कारण आपण किती कपडे घेतो ना सारखा. आता मी स्वतःच बघा किती सारखं काय काय घेत असते, त्यामुळं शिलाईचं चांगलं चालतं. केकचं सांगायचं झालं तर केक बड्डे असेल तेव्हा ऑर्डर, त्यापेक्षा नकोच. तर हा होता माझा छोटासा अनुभव. आणि तुमच्या सर्वांना खूप वाटतं की मी रिअल बोलते, तर हो, मी अगदी रिअल बोलते, जे आहे ते बोलते. उगाचच फापट पसारा इकडच्या तिकडच्या गोष्टी मला सांगायला आवडत नाही. जे आहे जी मेन परिस्थिती आहे ना ती सांगायला मला खरं तर आवडते. पण प्रत्येक हसऱ्या चेहऱ्याच्या मागं काहीतरी एक म्हणजे असतं दुःख. सो प्रत्येकाचा एक भूतकाळ असतो, ते जाऊ द्या. तर हा होता छोटासा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. Bye bye.